याला ओळखतोस का?
बाई ह्यो दिगू.
मग मला एक सांग, तुम्ही रात्री तिघांनी मिळून काय केलं?
रात्री म्हणजे?
लय चांगुलपणाचा आव्हान नकोस. तुम्ही तिघांनी मिळून त्या मुलीवर बलात्कार केलाय, आठवतं का रे?
अहो साहेब, हे काय बोलताय तुम्ही? तुमचं काय तर गैरसमज झाला असेल. माझा दादा नाही असं काय करणार.
हे कोण आहे रे तुझी?
माझी बारकी बहीण आहे.
हे बघ, या प्रकरणापासून तू थोडी लांबच राहिलेली बरी होईल.
हो साहेब, अहो काय झालं? नाही काय झालं माहिती का, काहीतरी गैरसमज व्हायला लागला साहेब तुमचा. अहो त्याचा काही दोष नाही. अहो संगत होतो आम्ही काल रात्री, मला घराला सोडून इकडे चालाय तो.
ए तू कोण आहे रे? ए ह्याला अटक अटक याला, चल.
अहो मित्र आहे मी त्याचा, पण माझा काय दोष आहे?
हो साहेब, हो ह्यो दिगा खोटं बोलतो या. काल ह्याला मी त्या घरी सोडलं आणि ह्याला विचारलं पण मी, अरे इथं कशा बाय, तर ह्यानं मला सांगितलं सगळं.
शंकर, बाद झाला आता. पोलिसांनी सगळं पुरावा सापडले ती. आपण सगळंच मिळून केलंय. खरं खरं सांग.
ए
ए ए पळ.
बघितलं का साहेब, हे गुन्ह्यात सामील आहे म्हणून तर अंगावर यायला लागलाय.
बघ शंकर, अजून वेळ गेलेला नाही. काय असेल ती खरखर सांगून टाक.
हो साहेब, अहो हे खोटं बोलते ती. अहो मी असं कशा बाय करीन? अहो ही माझी बारकी बहीण आहे, मला आई वडील नाही ती. अहो मी बदली ड्रायव्हरचं काम करतोय. अहो हातावर पोट आहे. अहो साहेब माझ्या विश्वास ठेवा, असलं मी काय सुद्धा केलं नाही खरं साहेब.
हे बघ शंकर, तू जी काय बोलतोयस ती मला सांगून काय उपयोग नाही. ही जी काय तुला सांगायचं आहे ते सगळं कोर्टात सांग. तू चल, ए घ्यायला चला.
अहो साहेब, माझा दादा असं नाही हो, त्यानं असलं काय बी केलं नसेल. वाटलंच तुम्ही गावातल्या माणसांना विचारा, ते सांगतील तुम्हाला.
हे बघ दिदे, तुझा दाद्या खरोखरच निर्दोष असेल तर तो नक्की सुटेल, पण आता मला माझं काम करू दे. चल ए, चल चल रे,
साहेब.
दाद्या.
अगं चिमणी, तुझा दादा विश्वास आहे ना? अगं मी काय सकट केलं नाही, तू काळजी करू नको. हा माघारी तू. हा काकू, चिमणीची काळजी घ्या.
चल रे, चल, बाद झालं, चल.
अगं जनावरांनी पाणी पाजायचं होतंय का नाही?
आबा, सकाळ सकाळी कुठे गेलता हो?
आलो गावात राहून टाकून
बर बर.
आणि पारा बसून जरा पेपर पण वाचून आलो की.
हम्म.
सुमे, काय गावात काय राम राहील नाही बघ, आणि पहिल्यासारखी शांतता पण राहील नाही.
हा
अहो सकाळ सकाळी परी गावात पोलिसा गाडी आली होती.
सकाळी? आबा, जुनं जुनं काय राहिलं नाही आणि नवीन नवीन काय राहिलं नाही बघा आता.
खरं आहे तुझं.
शंकर,
काय झालं सुमे?
आबा तर पोलिसांच्या गाडीत शंकर होता.
काय
चिमणी. आबा चला आपण गावात जाऊन येऊया. चला.
काय करायचं?
अहो चला की तुम्ही.
ए आलो का गावात जाऊन लगेच?
आबा चला पटपट पाय उचला.
होय जाऊया, पण काय एवढी गडबड करायला लागल्यास?
अहो आपल्याला कळायला तर पाहिजे ना तिथं काय झालंय, त्याला काही मदत हवी असेल तर.
बरं बघूया तरी काय झालं ती तर बघू.
वय चला.
आबा राम राम.
हा राम राम.
कुणी निघाला एवढं लगी बिगीन?
ते शंकरच्या घरी चाललोय ना.
हा शंकर ते बलात्कार आहे.
काय बी कसं बोलतोयस?
अहो आबा, त्या शंकर्यानं दोन पोरांनी मिळून गावातल्या एका पूर्वी बलात्कार केलाय. आताच त्याला पोलीस घेऊन गेले ती गाडीत घालून.
बलात्कार? ओ काका काय पण बोलतायसा, शंकर तसा मुलगा नाहीये.
अगे पोरे, मी का खोटं बोलतोय वे? त्या शंकरच्या विरोधात सगळं पोलिसांना पुरावा गावले तर म्हणून तर त्याला उचलून नेलाय. दुसरं का गावातल्या एखाद्या पोराला उचलून नेला नाही. मी काय बी सांगायला मला याड लागले वे. जावा कुठं जाय जाय तिकडं. चांगलं सांगायला गेलं का कळतच नाही.
आबा तुम्ही चला, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
थांब सुमे,
आब
चल घरी चल.
अहो आबा, अहो आबा लोक काय पण बोलतात, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका की.
तुम्ही गुमान घरी चल.
अहो आबा चला की आपण बघूया तरी एकदा.
शंकर, समजतंय ना हो सगळं?
हळूहळू करत गेला समजेल की.
होय आहे बघ तसं. बरं शंकर, अजून एक हे तुझ्या कामासाठी इथं साहेबाकडले सेटिंग लावलं बरं का, त्यामुळे काम तेवढं नीट कर.
होय करतो.
हा
ते नव, गावाकडनं इकडे यायचा निर्णय घेतलास, बरोबर वाटते नव तुला?
अरे दिप्या, काय बरोबर काय चूक हे आपण नाही ठरवू शकत रे. काय काय निर्णय हे आपल्या माणसासाठी घ्यायला लागते ती. जसं तू घेतलास, लगीन केलंस, वहिनीसनी घेऊन शहरात आलास ना.
अरे पण मी माझ्या पोटा पाण्यासाठी आलतो, मला यायलाच लागणार होतो.
अरे जिथं आपली माणसं असतील तिथं चूक असते रे. अरे मी जेलला गेलो, अरे कसं बस सुटलो. आणि जेलमधून सुटून आल्यावर चिमणीकडे लोक वेगळ्या नजरेनं बघत होती रे. ती मला नको होत. आता गावात आपलं मग कोणच नाही रे. मग तुला भेटलो, तू मला शहरात घर बघून दिलंस, काम बघून दिलंस. आता हेच आपलं गाव आणि हीच आपली माणसं.
काय करते रे चिमणी आता?
अरे दिप्या, चिमणी लय हुशार आहे रे. अरे तिला लय मोठं व्हायचं आहे आणि दाद्याला सुखात ठेवायचं आहे बघ. त्यासाठी लय अभ्यास करते बघ.
एक सांगू का शंकर, चिमणी म्हणजे तुझी दुसरी आईच आहे बघ.
होय ती खरं आहे. लागूया का मला?
होय चालते. शंकर, लय दिवसापासून एक प्रश्न होता डोक्यात, विचारू का? तुझं नाव का घेतलं होतं दिगून?
हॅलो, मागच्या बाबा
एडा वेडा झालंस काय? काय पण बोलू नकोस.
मी चाललोय बघ.
अरे शंकर, तुला कळत नाही का कुठल्या क्षणी काय करायचं? वेडा बिडा झालास का?
होय वेडाच झालोय मी.
चल आता.
ए अगं सुमी, आत्ताच तरी आल्यास आणि लगेच आलीस ग.
अरे आबा पण आलं तिथं, त्यांना मी दिसलं नाही तर काय होईल माहिती आहे ना तुला?
अगं दिसला ते विचार करतील सुमी घरी गेली असेल म्हणून.
हम्म, लय फास्ट डोकं चालतंय ना तुझं. चल.
अगं सुमी, नवरा कोणाचा आहे?
हम्म, अजून व्हायचंयस.
होणारच आहे, विषय आहे का?
चल आता.
सुमी थांब की जरा, मला बघू दे नीट.
सुमे, आज कोणतरी लय भारी दिसते बरं का.
कोण?
अगं माझी बायको.
कोण बायको?
तूच की.
चल आता.
सुमे.
हा
ए फोटो कशाला काढला रे?
वा, काय फोटो आलाय रे.
एकच नंबर.
लगा फोनचा नाईट मोड चांगला आहे की. सौर्या, कुठला फोन आहे रे?
IPhone fourteen plus.
Shankar, बघायचं आहे का कसा आहे? आहे का नाही रापचिक?
दिघे, ते फोटो डिलीट मार.
हे याडा बिडा आहे काय? लगा असला भारी फोटो डिलीट मारते ती.
मी तुला काय म्हणतोय, ती फोटो डिलीट मार.
नाही मारत.
अरे येड झालेस का? नीट सांगतोय, फोटो डिलीट मार.
ए नाही मारत म्हणल्यावर कळतं का तुला?
आता हे फोन.
आता चांगला फोन हिसकावून घेतो की लागा. एक तर हिला माझ्याकडे हिसकावून घेतले ते घेतले. आणि काय ग कॉलेजमध्ये तुला सगळ्यात एकच विचारल्या हो नाही म्हणून माझी आबरू घालवली आणि शेवटी तुला हेच आवडलाय वे.
ए दिघ्या, तुला ती नाही म्हटलं ना, विषय संपलाय. कशा लोक मागलं काढतोयस? ती पहिल्यांदा फोटो डिलीट मार.
ए तुला हजारदा सांगितलंय नाही मारत म्हणून.
अरे असलं कामच धंदा करायला लागलास तू?
हा धंदा आर वागा म्हणजे आम्ही करतोय ती धंद आणि तुम्ही करताय ती कुठलं पवित्र काम आहे रे? लगा अख्खं गाव तिकडे ऑर्केस्ट्रा बघत बसले आणि तुम्ही इथं मिठ्या मारताय रे. लाजा वाटू दे की लगा.
ए दिघ्या, आम्हाला काय करायचं ना ते आमचं आम्ही करतो. ती पहिल्यांदा फोटो डिलीट मार.
ए नाही मारत.
तुला सांगितलं का ते फोटो डिलीट मार?
ए नाही मारत.
फोटो डिलीट मार म्हटलं का तुला? फोटो फोन फोन इकडे, फोन इकडे, फोटो डिलीट मार इकडे.
ए
इकडे फोन बघ, फोन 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 आहे इकडे. फोटो डिलीट मार कळतं का नाही तुला? हे बघ माझं हो सांगतोय मी तुला, मा उगाच नादा लागून माझ्या.
शंकर फोन दे.
थांब जरा. धर. चल घेत ना,
तू गाव परत तावडीत नाही तुझा टप्प्यात आणून कार्यक्रम केला तर विचार मग.
लय शहाणा झाला. चल निघ. सुमी चल ग.
म्हणजे जुनी माणसं म्हणतात ते खरंच आहे म्हणायचं. सैतानाचं घर आपल्या शेजारी असते. अरे पण तो आता काय करतो रे?
अरे आता काय करणार आहे? जेलमधनं सुटून आलाय माणूस, एकतर सुधारतो नाहीतर लय मोठा गुंड होतो. तुला काय वाटतं?
गुंड झाला असेल. शंकर, एक मित्र म्हणून बोलू का?
बोल की.
हे बघ, चिमणी आत्ता लहान आहे, अरे उद्या ती मोठी होईल, तिचं लग्न पण होईल, मग जाईल तिच्या तिच्या घरला निघून. अरे पण तिच्यानंतर तुझं कसं याचा विचार केलायस का?
अरे दिप्या, हा विचार जर केला ना तर लय भ्या वाटतंय रे.
असं म्हणून कसं चालेल? हे बघ शंकर, तुला कोणाच तरी सोबतीची गरज आहे. अरे चिमणीसाठी तुझं आयुष्य जगतोयस हे काही दिसत नाही का मला? अरे पण तुझं पण आयुष्य आहे, स्वतःचा विचार कर. हे बघ, तू तू लग्न कर.
दिप्या,
हे बघ ऐक, मला माहिती आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात अशा भरपूर गोष्टी असतात ज्या विसरणं शक्यच नसते. अरे पण असल्या गोष्टी आपणच आयुष्यात मागं टाकून पुढे जायला लागते बाबा.
चल जावे,
अरे शंकर ऐक की, बघ मला सांग, तुला ती कुठं आहे, काय आहे, काय माहिती आहे का? काही सुद्धा माहित नाही. मग तरी पण काय अडकलायस तिच्यात बाबा? असं नको करू शंकर.
मी जातो.
अरे.
दाद्या, ए दाद्या,
हा
अरे काय कुठल्या आठवणीत हरवलायस?
काय नाही,
चल जेवण करूया.
होय चल.
दाद्या, कसा गेला रे तुझा आजचा दिवस? आणि काम चांगलं आहे ना?
चिमणे, काम बी चांगला आहे बघ, दिवस बी चांगला गेला.
दाद्या, उद्या शाळेत पालक मीटिंग आहे, आई वडिलांना घेऊन यायला सांगितलंय.
ए चिमणे बाळा, अगं मी तुझा कोण आहे?
माझा दाद्या.
हा, मग आई वडिलानंतर भावच ही बहिणीचा ना दुसरा बाप असतोय आणि बहीण ही भावाची दुसरी आईच असते बघ. समजलं काय साहेब?
होय.
मग चल जीवया, आणि उद्या तू शाळेत येतो आणि मग कामावर जातो. चल.
चिमणे, ते सर मागाशी त्या मुलीचं नाव घेत होतं, तिचा दरवेळेस पहिला नंबर येतो, कसं काय ग?
अरे दाद्या, ती हेतलीच आहे आणि तिचं पप्पा क्लास घेतात म्हणून तिला सगळं आधीच कळतं. पप्पा शिक्षक असल्यामुळं ती हुशार आहे.
बर.
दाद्या, मी लय अभ्यास करीन आणि पहिला नंबर काढून तिच्या पुढं जाईन.
हे बघ चिमणे बाळा, तुला कोणाच्या तरी पुढे जायचं आहे म्हणून अभ्यास करू नको, तुला पहिला नंबर काढायचा आहे म्हणून अभ्यास कर. जा आता.
दादा, नीट जा.
होय.